मराठवाडा हा जाती अस्मितेचा एक धगधगता केंद्रबिंदू झालाय. जातीपातीच्या प्रतिष्ठेतून अनेक मुर्दे इथे पाडले गेले, अनेकांना वाळीत टाकण्यात आलं. जीवे मारण्याच्या धमक्या देण्यापासून ते ऑनर किलिंग पर्यंत घटना घडल्या. बीडमधील संतोष देशमुख प्रकरणामुळे मराठा विरुद्ध वंजारी हा वाद उफाळून आल्यानंतर आता त्याला लागूनच असलेल्या लातूर जिल्ह्यात धनगर विरुद्ध मराठा संघर्षाला सुरुवात झाली. निमित्त ठरलं अत्यंत क्रूर पद्धतीनं करण्यात आलेली ऑनर किलिंग. धनगर समाजातील माऊली सोट या अवघ्या अठरा वर्षांच्या चिमुरड्याला हाल हाल करून मारण्यात आलं. मात्र आरोपी मराठा समाजातील असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आली नसल्यानं ओबीसी आणि धनगर नेते आता चांगलेच आक्रमक झाले आहेत. जातीच्या या अस्मितेची धग आणि त्यातून होणाऱ्या हत्येचे प्रकार आता बीड पाठोपाठ लातूरमध्येही येऊन पोहोचले. धनगर समाजातील माऊली सोट या तरुणाबाबत नेमकं काय घडलं? या प्रकरणामुळे धनगर नेते मराठा आमदारांवर नाराज का झाले? लातूर जिल्ह्यात धनगर विरुद्ध मराठा या समाजात जातीय संघर्षाची ठिणगी का पाहायला मिळते? सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. मराठवाडा गेल्या काही वर्षांपासून आरक्षण, ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष आणि त्यात सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आला. त्यात लातूरमध्येही सैराटची पुनरावृत्ती घडवून आणणारी ऑनर किलिंगची घटना घडली. लातूर जिल्ह्यातील टाकळी गावच्या अवघ्या अठरा वर्षांचा माऊली उमाकांत सोट, प्रेमाला वय नसतं असं म्हणतात, अगदी त्याच न्यायानं माऊली वीस वर्षाच्या मुलीच्या प्रेमात पडतो. दोघांची घरं शेजारी, लहानपणापासून एकमेकांना पाहिलेलं, मैत्री घट्ट झाली आणि एकमेकांवर जीव जडला. पुढे शिक्षणासाठी दोघेही लातूरला गेले. माऊली I T I ला शिकत होता तर ती पदवीचं शिक्षण घेत होती. दोघांनी एकमेकांसोबत जीवन मरणाच्या शपथा खाल्ल्या. मात्र दोघांच्या या प्रेमाचं भिंग फुटलं. मुलीकडील कुटुंबियांनी ही गोष्ट ध्यानात येताच सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला माऊली सोटला जबर मारहाण केली. ही मारहाण इतकी जबर होती की मारहाणीच्या जवळपास दोन महिन्यानंतर सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ला माऊलीचा मृत्यू झाला. माऊली सोट याला बराच वेळ गावातील जमावाकडून बेदम मारहाण झाल्याचं नातेवाईक सांगतात. मारहाण केल्यानंतर त्याला हॉस्पिटलला देखील नेऊन देण्यात आलं नाही. पोलीस देखील घटनास्थळी उशिरा दाखल झाल्याचा माऊलीच्या नातेवाईकांचा आरोप आहे. जर त्याला वेळेत उपचार मिळाले असते तर तो आज वाचला असता. प्रकरण एवढंच नव्हतं तर माऊलीच्या घरच्यांना देखील या जमावाकडून या प्रकरणी तोंड उघडलं तर तुम्हालाही मारून टाकू अशा धमक्या देण्यात आल्या. मयत माऊली सोट हा धनगर समाजातून येत होता तर मारेकरी मराठा समाजातून येत असल्यामुळे आता या प्रकरणाला जातीय वळण देखील लागले. ओबीसी नेत्यांनी या ऑनर किलिंगचा मुद्दा चांगलाच उचलून धरला. आधीच लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी धनगर समाजावर असा अन्याय का असा प्रश्न उपस्थित करून पोलीस प्रशासन आणि सरकारवर ताशेरे ओढले. तर दुसऱ्या बाजूला वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनीही या प्रकरणात एंट्री घेत जातीय विषातून ही हत्या झाल्याचा आरोप केला. इतकंच नाही तर मराठवाड्यात विशेषतः बीड, परभणी आणि लातूर जिल्ह्यात होत असलेल्या सामाजिक ध्रुवीकरणाला राज्य सरकार जबाबदार असल्याचा गंभीर आरोप देखील केलाय.
त्यामुळं सरपंच संतोष देशमुख, परभणीतील घटना या दोन्ही गोष्टींनी मराठवाड्याचं सामाजिक वातावरण आधीच गढूळ झालेलं असताना आता त्यात लातूरमधील ही ऑनर किलिंगची घटना पडल्यामुळे मराठा विरुद्ध धनगर समाज यांच्यामधील सामाजिक तेढ देखील वाढीस लागलाय. लातूरमधील विद्यमान लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार या घटनेची म्हणावी अशी दखल घेत नाहीयेत असा आरोप देखील केला जातोय. विशेष म्हणजे हे आमदार मराठा समाजातून येत असल्यामुळेच ते या प्रकरणाला उचलून धरत नाहीयेत असं देखील ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर मनोज जरांगे पाटील, सुरेश धस या प्रकरणावर काही बोलणार आहेत की नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. मराठवाडा सध्या ऑनर किलिंग, हत्या, दमदाटी आणि या सगळ्याला जबाबदार असणाऱ्या जात फॅक्टरमुळे प्रचंड अशांत आहे. मराठा ओबीसी, मराठा वंजारी यांच्यातील दरी आधीच वाढलेली असताना आता मराठा विरुद्ध धनगर अशा नव्या संघर्षाची पायाभरणी या ऑनर किलिंगमुळे झाली. दोन महिने उलटून देखील या प्रकरणातील मुख्य दोन आरोपी फरार आहेत. त्यामुळं ही ऑनर किलिंगला जितके आरोपी जबाबदार आहेत किंबहुना तितकेच लातूरचे लोकप्रतिनिधी, सामाजिक अस्मिता टोकदार करणारे जातीयवादी नेते आणि आपण सगळे जबाबदार आहोत. त्यामुळे खरंच धनगर असल्यामुळे माऊली सोटे याला न्याय मिळत नाहीये का? मराठवाड्यात या जातीय संघर्षाचा खरा म्होरक्या कोण आणि ही धग कमी करण्यासाठी नक्की आता काय करावं लागेल? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.